राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्याच्या मुलाच्या हत्येप्रकरणी तीन दोषी तर शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील सह दहा जण निर्दोष. दोन हजार सात मध्ये कल्याण पूर्व येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांचा मुलगा vijaypatil यांच्या हत्येप्रकरणी अठरा वर्षांनंतर कल्याण न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिलाय. तेवीस मार्च दोन हजार सहा रोजी गोलवली येथे होळीच्या कार्यक्रमात बाळा भोईर यांची हत्या झाली होती. या हत्येचा बदला घेण्यासाठी दहा एप्रिल दोन हजार सात रोजी vijaypatil यांची हत्या करण्यात आल्याचा आरोप होता. या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह एकूण तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि गेल्या अठरा वर्षापासून या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. या प्रकरणी न्यायालयाने विजय बाबूराव वाकडे, साजिद हमीद शेख आणि सुनील रामचंद्र भोईर या तिघांना दोषी ठरवले आहे. त्यांना सध्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले असून सात ऑगस्ट रोजी त्यांना शिक्षा सुनावली जाईल. या प्रकरणात ज्या दहा जणांची निर्दोष मुक्तता झाली त्यात शिंदे गटाचे पदाधिकारी महेश पाटील यांचाही समावेश आहे. आरोपीचे वकील हरीश सर्वोदय यांनी सांगितले की ज्यावेळी vijaypatil यांची हत्या झाली तेव्हा महेश पाटील सकाळी अकरा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत कल्याण न्यायालयात हजर होते. याचे पुरावे आम्ही सादर केले, त्यामुळे त्यांची निर्दोष सुटका झाली. या प्रकरणातील तपास अधिकारी यांचे निधन झाले असून मृत व्यक्तीच्या शरीरातून गोळी आढळली नाही असेही वकील हरीश सर्वोदय यांनी सांगितलं. त्यामुळे न्यायालयाने नेमक्या कोणत्या कलमाखाली तिघांना दोषी ठरवलं आहे हे सात ऑगस्ट रोजी शिक्षेच्या सुनावणीवेळी स्पष्ट होईल. दरम्यान या प्रकरणी आम्ही उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचंही वकिलांनी स्पष्ट केलंय.
दोन हजार सहा साली अ, एक अ, बाळा भोईर नावाच्या एक अ, व्यक्तीची हत्या झाली. तर त्याच्यानंतर दहा मे दोन हजार सात रोजी त्याच्यातला जो बाळा भोईरच्या मर्डरमधला जो आरोपी होता त्याचा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मीटिंग चालू असताना त्याचा मर्डर झाला. त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यामध्ये ते अ, ग्रामसेवक आणि ते कर्मचारी आणि गावातले इथले सभासद लोक होते. तर त्यांच्यानुसार असं का फिर्यादी सव्वा तीनच्या सुमारास कोणतरी अनोळखी लोक आले आणि त्यांनी विजय वंडार पाटील याची हत्या केली आणि निघून गेली, असा एक फिर्याद दिलेली त्या मोतीराम संपत भोईंनी दहा चार दोन हजार सातला. त्याच्यानंतर अ, त्याच्यामध्ये टोटल ह्या केसमध्ये तेवीस जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केलाय. त्याच्यामध्ये अ, त्या ग्रामपंचायत कार्यालयात असलेले सभासद लोक, त्याच्यातले कर्मचारी, त्याच्यानंतर अ, ते मैताचे तीन जण भाऊ, त्याच्यानंतर ते पंच लोक, असे एकूण तेवीस जणांना याच्यात एक्झामिन केलं. पण याच्यातले याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मयत झाल्यामुळे त्याच्या ते त्यांच्या ॲब्सेंटमध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले. आता याच्यामध्ये असं झालं का तीन जणांना कन्व्हिक्शन दिले, विजय बाकाडे, अ, सुनील भोईर आणि अ, साजिद शेख.
आणि याच्यातले दहा जण महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले. त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं बोललेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटीलनी हे फिर्यादी जे आहेत याच्यातले P W number seven eight nine म्हणजे कुणाल पाटील, प्रदीप गायकवाड आणि तो सूरज सूरज सुधीर पाटील ह्या लोकांना महेश पाटील लोकांनी थ्रेट केलं असा महेश पाटील यांना रोल लिहिलेला. आणि त्यावेळेला महेश पाटील त्या कोर्टामध्ये त्या स्पॉटवर हजर होता. पण आमच्याकडे असा पुरावा होता का त्यावेळेला मर्डरच्या दिवशी दहा वाजून दहा चार दोन हजार सातला त्या दिवशी महेश पाटील हा गोलेली गावात नसून तो कल्याण कोर्टामध्ये एक वॉरंट कॅन्सल करायला आलेला. आणि वॉरंट कॅन्सलेशनचा असा अशी पद्धत असते का सकाळी एक वॉरंट कॅन्सलेशनचा अर्ज द्यायला लागतो, ते मॅटर बोर्डावर घ्यायला लागतं आणि मेहरबान कोर्टात जोपर्यंत वॉरंट कॅन्सल होत नाही तोपर्यंत ते कोर्टामध्ये त्या आरोपीला हजर राहायला लागतं. मग त्या दिवशी महेश पाटील कोर्टामध्ये हजर होता असा जो कागदपत्र पुरावा जे आम्ही कोर्टामध्ये दाखल केला त्याच्यामुळे ती ॲलिबी प्रूव्ह झाली. आता मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन मध्ये काय घेतले का सोडले हे गुरुवारी कळलं. पण आज मी त्याला ह्या तीन आरोपींना कशासाठी शिक्षा दिली, कोणत्या कलमांसाठी दिली हे आज मी तिला आपल्याला सांगता येत नाही. पण याच्यातल्या तेरा जणांच्या आरोपीला अरेस्ट केलेली, त्याच्यातले दहा जणांना मुक्तता केली आणि तीन आरोपींना दोषी ठरवले आणि कोणत्या कलमाखाली दोषी ठरवले हे सात तारखेला माहित पडेल.